नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार काही विशिष्ट प्राणी किंवा जीव जर तुमच्या घरात दिसायला लागले किंवा त्यांनी घराच्या आसपास आपले वास्तव्य केले तर हे लक्ष्मी मातेच्या कृपादृष्टीचे लक्षण मानले जाते. हे प्राणी त्या घरातच येतात जिथे लक्ष्मी मातेचा आशीर्वाद असतो. अशा घरात आनंद, सुख, समृद्धी आणि सौख्य नांदायला लागते. या 10 प्राण्यांना शुभ मानले जाते आणि त्यांच्या उपस्थितीमुळे घरातील ऊर्जेमध्ये सकारात्मक बदल घडतो. या प्राण्यांपैकी काही देवदेवतांचं वाहन म्हणून ओळखले जातात, जसे की भगवान विष्णूंचे वाहन गरुड, भगवान शिवांचे वाहन नंदी आणि त्यांचे पुत्र कार्तिकेयांचे वाहन मोर. त्यामुळे हे प्राणी केवळ सामान्य नसून आध्यात्मिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे मानले जातात. प्रत्येकाला या प्राण्यांची ओळख असणे आवश्यक आहे, कारण जर हे प्राणी तुमच्या घरात आले आणि अज्ञानवश किंवा चुकून तुम्ही त्यांना हानी पोचवली किंवा मारले तर यामुळे लक्ष्मीमाता रुष्ट होऊ शकतात आणि त्याचा परिणाम तुमच्या जीवनात अडथळे व संकटांच्या स्वरूपात होऊ शकतो. जर तुमच्या घरात हे शुभ प्राणी येत असतील तर समजून घ्या की तुमचे भाग्य उजळणार आहे, सर्व अडचणी दूर होणार आहेत आणि आयुष्यात एक नवा शुभ काळ सुरू होणार आहे. आता पाहूयात कोणते आहेत हे शुभ 10 प्राणी. 1. घूस. घूस तुम्ही अनेक वेळा पाहिली असेल. ती सामान्यतः रात्री दिसते, पण कधी कधी दिवसा देखील घरात दिसते. ती उंदरासारखी दिसते, पण तिचे नाक लांबट असते. जर घूस वारंवार तुमच्या घरात दिसत असेल तर हे फारच शुभ मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरात घूस येते तिथे लक्ष्मी मातेचा वास असतो. हा प्राणी सुखशांती घेऊन येतो. विशेष म्हणजे जर तो एखाद्या व्यक्तीच्या आजूबाजूला फिरत असेल तर ती व्यक्ती जीवनात मोठी प्रगती करते. तिच्या यशामध्ये कोणतीही अडथळा येत नाही. घूस येणं म्हणजे त्या घराचे नशीब पालटणार, घरातील सदस्यांच्या जीवनात आनंद व भरभराट येणार. हे संकेत अत्यंत शुभ मानले जातात. 2. उंदीर. उंदीर घरात दिसणे ही एक अशुभ गोष्ट मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात उंदीर असणे हे दारिद्र्यतेचे आणि दुःखाचे लक्षण असते. जर तुमच्या घरात उंदीर दिसत असेल तर समजा की नकारात्मक ऊर्जा सक्रिय झाली आहे. उंदीर मारू नये, कारण तो गणपती बाप्पाचं वाहन आहे. त्याला मारल्यास पाप लागते. मात्र त्याला घरातून शक्य तितक्या लवकर हुसकावून लावणे आवश्यक आहे, कारण घरात उंदीर राहिल्यास तिथे आजारपण, क्लेश, गरिबी आणि मनस्ताप कायम राहतो. विशेषतः ते अन्नपदार्थावर तोंड मारतात आणि प्लेगसारख्या आजारांचे कारण होतात. म्हणूनच उंदीर दिसल्यास त्याला मारू नका, पण घरातून बाहेर काढणं अत्यंत गरजेचं आहे. 3. मधमाशी. जर तुमच्या घरात किंवा घराजवळ मधमाशीने पोळ बांधले असेल तर ते अशुभ मानले जाते. अशा घरात सतत काही ना काही अडचणी राहतात. मधमाशांच्या पोळ्यामध्ये असलेल्या असंख्य छिद्राप्रमाणे त्या घरातील लोकांच्या नशिबात सुद्धा त्रास व अपयशांचे छिद्र तयार होतात. लहान मुलांसाठीही मधमाशा धोकादायक ठरू शकतात, त्यामुळे त्यांना घरात पोळ बांधू देऊ नका. जर मधमाशांचे पोळ दिसले तर शक्य तितक्या लवकर ते काढण्याचा प्रयत्न करा, अन्यथा अशा घरात दुःख आणि संकट वाढतात. 4. फुलपाखरू. रंगीबिरंगी, विशेषतः सोनेरी किंवा आकर्षक फुलपाखरे घरात येणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच फुलपाखरू दिसल्यास समजा की तुमच्या जीवनात रंग, आनंद, सकारात्मकतेचा प्रवेश होतोय. वास्तुशास्त्रात याचा उल्लेख आहे की फुलपाखरू ज्या घरात येते तिथे लक्ष्मी मातेची कृपा होते आणि त्या घरात धनसंपत्ती आणि समृद्धीचा वर्षाव होतो. त्यामुळे जर फुलपाखरू तुमच्या घरात दिसले तर समजा की तुमचे वाईट दिवस संपत असून शुभ काळ सुरू होणार आहे. 5. विंचू. सामान्यतः विंचू घरात दिसणे हे दारिद्र्यतेचे व संकटाचे लक्षण मानले जाते. मात्र जर दोन विंचू एकमेकांच्या मागे पुढे घराच्या दिशेने येताना दिसले तर हे अत्यंत शुभ संकेत असतो. असे मानले जाते की अशा प्रसंगी लक्ष्मीमाता त्या घरात प्रवेश करत असतात. म्हणूनच विंचू हा सामान्यतः अशुभ असला तरी विशेष परिस्थितीत तो शुभतेचेही संकेत असतो. 6. पाल. अनेक लोक घरात पाल दिसल्यावर तिला मारतात, पण शास्त्रानुसार पाल मारणे पाप मानले जाते. सामान्यतः एखादी पाल घरात दिसली तर त्याचा विशेष अर्थ नसतो. मात्र पाली जोडीने एकत्र दिसल्या तर हा लक्ष्मी मातेच्या आगमनाचा अत्यंत शुभ संकेत मानला जातो. श्री विष्णू पुराणानुसार जर तुम्ही पूजा करत असताना तुमच्या जवळ किंवा भोवती पाल दिसली तर याचा अर्थ तुमचे भाग्य लवकरच उजळणार आहे. हे लक्ष्मी मातेच्या आगमनाचे संकेत मानले जाते. जर दोन पाली एकत्र दिसल्या आणि त्यांनी शेपटी कापलेली असेल तर समजा तुमचे नशीब फार लवकर फळणार आहे. पाल ही लक्ष्मी मातेचे रूप मानले जाते, त्यामुळे शक्य असेल तर कधीही तिला मारू नका. तुम्हाला पालीची भीती वाटत असेल किंवा त्या घरात राहू नयेत असे वाटत असेल तर त्यांना हुसकावून लावा, पण मारू नका. तसे केल्यास लक्ष्मी माता रुष्ट होऊ शकतात आणि तुमच्यावर संकट येऊ शकतात. 8. भवरा.
मित्रांनो, ज्या घरात भवरा येतो त्या घरात भाग्याचे उदय होतो. त्या घरातील व्यक्तीच्या जीवनातील सर्व चिंता, अडचणी आणि त्रास दूर होतात. जर भवरा तुमच्या घरात आला असेल तर समजून घ्या की तुमचं नशीब लवकरच उजळणार आहे आणि तुम्ही लवकरच धनाढ्य होणार आहात. भवरा फार थोड्या लोकांच्या घरात जातो. जर तो तुमच्या घरात आला तर तुम्ही लाखो लोकांमधून निवडक व्यक्ती आहात. त्यामुळे भवऱ्याचं घरात येणं ही सामान्य बाब नाही. तो तुमच्यासोबत सौभाग्य घेऊन येतो. 9. कासव. मित्रांनो, जर कासव तुमच्या घरात आले तर समजा स्वतः भगवान विष्णूंचे चरण तुमच्या घरात आले आहेत. कारण कासव केवळ नशीबवान लोकांच्या घरातच येतो. जर जंगलात राहणारा कासव तुमच्या घरात आला तर समजून घ्या की लवकरच भगवान श्री हरी विष्णू तुमच्या घरात येणार आहेत. अशा घरात विष्णूंची कृपा इतकी असते की लक्ष्मीमाता स्वतः त्यांच्याबरोबर चालत येतात. कासव ज्या घरात येतो त्या घरात भगवान नारायण आणि माता लक्ष्मी बिनविनंती येतात. त्यामुळे कासवाचे घरात येणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. ही सर्व माहिती लोकांची रुची आणि श्रद्धा लक्षात घेऊन दिली जात आहे. ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक उपाय हे प्रत्येकाच्या आस्था आणि विश्वासावर आधारित असतात. त्यामुळे हे उपाय स्वतःच्या श्रद्धेने आणि विवेकाने वापरावेत. या व्हिडिओचा उद्देश केवळ माहिती आणि मार्गदर्शन देणं आहे. कोणत्याही प्रकारचा दावा केला जात नाही. निसर्गातील हे सूक्ष्मजीव आपल्या आयुष्यात केवळ सामान्य प्राणी नाहीत, तर ते देवी संकेत घेऊन येतात. त्यांचे आपल्या घरात आगमन हे नशीब, समृद्धी आणि सौख्याचे प्रतीक असते. या चिन्हाकडून मिळणाऱ्या सकारात्मकतेचा स्वीकार करा आणि विश्वास ठेवा की प्रत्येक वेळ नव्या शुभ संधी घेऊनच उगवते. आपले घर, आपले मन आणि आपले जीवन या तिन्ही गोष्टी शुद्ध, शांत आणि मंगलमय ठेवण्यासाठी निसर्गानेच आपल्याकडे हे संकेत पाठवले आहेत. म्हणूनच प्रत्येक लहानशा गोष्टीकडे श्रद्धेने पहा, कारण कधी कधी नशीब कुठल्या रूपात दार ठोठावेल सांगता येत नाही. आपणास आणि आपल्या कुटुंबास लक्ष्मी मातेची कृपा सदैव लाभो हीच प्रार्थना. धन्यवाद.